गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर केतकी पाटील यांची महाराष्ट्र भाजप महिला प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून नियुक्तीचे पत्र पक्षप्रवेशानंतर लागलीच भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते देण्यात आले. प्रधानमंत्री मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील, कन्या डॉक्टर केतकी पाटील कार्यकर्त्यांसह आज दिनांक चोवीस रोजी मुंबईतील भाजपा प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. त्यानंतर डॉक्टर केतकी पाटील यांच्यावर पक्षाने महाराष्ट्र भाजप महिला प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करून मोठी जबाबदारी दिली आहे.
मी एवढंच सांगेल आज. आला का नेतृत्व? या, आला. या. आणि केतकीताईला विनंती आहे, केतकीताईला विनंती आहे, तुमच्यासोबत जे जे पदाधिकारी या पक्षामध्ये आले आहेत त्या सर्वांचं गिरीश भाऊशी बोलून, आमच्या मंगेश चव्हाणजी बसून, अमोल जावळेजी, आपण सर्व बसून योग्य सन्मान सर्वांचा राखला गेला पाहिजे. याकरता त्यांना सर्वांना पदाधिकारी आपण करणार आहोत. काही काळजी करायची गरज नाही. एवढंच सांगेन, पुढच्या काळामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र क्रमांक एक करण्याकरता, गिरीश भाऊच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता आपण जो संकल्प केला त्या संकल्पाला मी सलाम करतो. कारण आपण सांगितलं की मोदीजींच्या नेतृत्वातला भारत निर्माण करण्याकरता आम्ही भाजपमध्ये पक्ष प्रवेश करतो आहे.